Dharavi, Mumbai आणि Maharashtra प्रेमी बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, गेल्या अनेक वर्षाचा हा प्रकल्प नुसता चर्चेमध्ये आहे आणि गेल्या अनेक वर्ष राजू आहेत, बाबुराव आहेत, तुम्ही सगळेजण, वर्षाताई पण आहे, या प्रश्नासाठी आवाज उठवतायत. शिवसेनेची पण लोक आहेतच, शिवसैनिक आहेतच. आणि आज मी त्यांना वचन दिलं होतं की तुम्ही काळजी करू नका, मी संपूर्ण मुंबईच काय गरज पडली तर अख्खा Maharashtra धारावीत उतरवेन. आणि त्याच्याप्रमाणे आज फक्त मुंबईतले आपले मोजके कार्यकर्ते आपण रस्त्यावरती आलेलो आहोत. आणि याचं वर्णन करण्याची गरज नाहीये. आपण मी माध्यमांना विनंती करतोय की ही दृश्य आपण आपल्या माध्यमातून अदानी आणि त्यांच्या बापदादांना दाखवा. आणि ज्यांनी ज्यांनी अदानीची सुपारी घेतलेली आहे त्या सुपारीबाजांना सांगतोय, दलालांना सांगतोय की हा अडकित्ता लक्षात घ्या, किती मोठा अडकित्ता आहे, खलबत्ता आहे, अडकित्ता आहे. असे चेचून ठेचून टाकू तुमची दलाली की पुन्हा तुम्ही अदानीचं नाव नाही घेणार. आता तुम्ही घोषणा दिली ना, काय दिली? ही आपली घोषणा Maharashtra तल्या कानाकोपऱ्यात गेले, तुम्हीच सगळ्यांनी नेली, पन्नास खोके एकदम ओके. पण आता यांना पन्नास खोके कमी पडायला लागले म्हणून dharavi आणि मुंबई गिळायला निघाले ते बोके. यांना पन्नास खोके आता कमी पडतायत, यांची मस्ती वाढत चालले. एक तर हे असंवैधानिक सरकार आहे आणि यांना असं वाटतंय की आपल्याला कोणी जाब विचारू शकत नाही. वर्षाताई, तुम्ही जे बोललात की तुम्ही प्रश्न विचारलात अदानीला तर उत्तर देतो भाजप, तरी नशीब समजा तुमची अजून महुआ मोईत्रा नाही केली.